श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सोलापूरमध्ये राहणारे स्वामींचे परमभक्त श्री निलेश जाधव या दादांचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आजपर्यंत नेहमीच तुम्ही आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामीभक्त ताईंचे अनुभव ऐकले असतील, मात्र आज मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पहिल्यांदाच एका स्वामीभक्त दादांचा जो अनुभव सांगणार आहे तो ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय आणि अंगावरती शहारे उमटल्याशिवाय राहणार नाही. तर सुरुवात करूयात आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. पुढील हा संपूर्ण अनुभव या दादांच्याच शब्दात. दादा म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझे त्रिवार वंदन. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. या प्रत्येक वाक्याची माझ्या आयुष्यात स्वामींनी मला दिलेली प्रचिती मी या अनुभवातून सांगत आहे. खरं तर गेली 21 वर्ष मी स्वामी सेवेत आहे. सोलापूर आणि अक्कलकोट फक्त एका तासाचे अंतर. प्रत्येक आठवड्यातून गुरुवारी न चुकता मी अक्कलकोटला जायचो. आमच्या तालुक्यातून सकाळी 8:30ची बस असायची, जी बरोबर अक्कलकोटमध्ये 9:30 वाजता पोहोचायची. स्वामींचं दर्शन झालं की दुपारी 2च्या बसने मी पुन्हा सोलापूरला रिटर्न यायचो. गेले 21 वर्ष एकही गुरुवार न चुकता मी अक्कलकोटमध्ये जायचो. आमच्या शेजारी पाजारी, आमच्या नात्यातले लोक मला नेहमी हसायचे, खूप जास्त करतोस किंवा स्वामींची जास्तच तुला वेड लागला आहे असेही मला हिनवायचे.
मी जेव्हा जेव्हा उपासना करायचो, जेव्हा जेव्हा स्वामींची आराधना करायचो, तेव्हा माझ्याच घरातले लोक मला टोमणे मारायचे. कामधाम नाही म्हणून हे धंदे करतोस असे म्हणून मला त्रास द्यायचे. दादा म्हणतात, मी शेतकरी, शेती करायचो, पण त्याबरोबर अखंड स्वामी नामामध्ये मी बुडलेला असायचो. पण माझ्या घरातले जे लोक होते ते खूप काही देवधर्मातले नव्हते. माझे भाऊ भावजई इतकंच नाही तर माझी पत्नीसुद्धा, जिला खूप देवधर्म आवडत नव्हता. पण माझं असं होतं की मी स्वामींशिवाय श्वासही घेऊ शकत नाही. मी कामही मनापासून करायचो आणि मी स्वामी सेवाही मनापासून करायचो. मात्र ते म्हणतात ना, जो व्यक्ती जास्त भक्तीच्या मागे असतो त्याला लोक जरा जास्त त्रास देतात, असंच काही. मी त्यांना नेहमीच स्वामींबद्दल पारायण सांगायचो. स्वामींची सेवा कशी करायची हे आमच्या आजूबाजूच्या गावातल्या आमच्या नात्यातल्या लोकांना मी नेहमी सांगायचो. तीच लोकं माझ्याकडून सगळं ऐकून घ्यायची आणि पाठीमागे मात्र मलाच नावं ठेवायची. दादा म्हणतात, ते लोकांचं तर जाऊ दे, पण स्वामी कृपेने माझं आयुष्य अत्यंत सुखाचं होतं. शेतीमध्ये चांगलं पीक येत होतं. स्वामींच्या कृपेने मला काहीच कमी नव्हतं. मात्र अशातच एके दिवशी एक अत्यंत वाईट घटना घडली. मी गुरुचरित्र पारायण करत होतो, कारण त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी होती. प्रत्येक वर्षी पुण्यतिथी, दत्त जयंती आणि स्वामी महाराजांची जन्मतिथीनिमित्त मी अगदी 7 दिवस अगोदरपासून गुरुचरित्राला सुरुवात करायचो. यावेळीसुद्धा महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली. 4 दिवस पार पडले आणि 5वा दिवस, खरं तर 5व्या दिवशी मी पहाटे 4:30 वाजता पारायण करायला बसतो. पण तुम्हाला सांगतो, त्या 4:30 वाजता माझ्या कानात कावळ्यांचा कावकवाट, सतत काहीतरी अपशकून घडणार असे संकेत. स्वामींच्या समोर लावलेला दिवा सतत फडफडत होता, विजत होता. अगदी त्या 1 तासामध्ये मला फक्त अपशकून भेटत होते. मी स्वामींना म्हटलं, स्वामी काही दुःख येणार आहे का? संकट येणार असेल तर ते दूर करा. तुम्ही सोबत राहा, बाकी मला काही नको. बरोबर 5:30-6 वाजेपर्यंत माझं पारायण त्या दिवसाचं पूर्ण झालं. मग जी काही दैनंदिन कामं होती तीसुद्धा पार पडली आणि मी शेतीमध्ये गेलो. शेतीमध्ये त्यावेळेस ऊस लावला होता, काही आंब्यांचे कलम होते, त्याला पाणी घालायचं होतं, चिक्कू झाले होते. असं फळबागेमध्ये मी त्या झाडांसोबतच काम करत होतो आणि तितक्यातच माझ्या पत्नीने मला आवाज दिला, दोन वेळा तिने दिलेला आवाज मला कळालाच नाही, पण त्यानंतर मात्र ती थोडीशी जवळ आली आणि जोरजोराने ओरडू लागली. तिचा तो किंचाळण्याचा आवाज माझ्या कानावर पडला आणि मी धावत तिच्याकडे गेलो. काय झालंय पहिली 5 मिनिटे मला काही कळेना. तेव्हा तिने मला सांगितले, लवकर आपल्या नाक्यावर जा. मी म्हटलं, काय झालं? तेव्हा ती म्हणाली, आपल्या अर्जुनचा अपघात झाला आहे, संपूर्ण गाव तिथे जमा झाला आहे. असे सांगून ती स्वतः बेशुद्ध पडली. मला ना तिच्याकडे बघतायत ना मला माझ्या बाळाकडे जाता येत. द्विधा मनस्थितीत अडकलेला मी काय करू मला कळत नव्हते. मग तसाच तिला घरामध्ये नेऊन सोफ्यावरती झोपवलं. मग माझ्या वहिनी तिच्यासोबत थांबल्या आणि मग मी तसाच आमच्या नाक्यावर गेलो. सगळा गाव तिथे जमा झाला होता. जेव्हा मी बघितले, माझा मुलगा रक्ताच्या थारोळ्यात होता. त्याला तसेच हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी सांगितले, वाचण्याचे चान्सेस पूर्णपणे शून्य आहेत. फक्त कुठून तरी श्वास आहे, बाकी सगळी अवयव ही बंद पडलेली आहेत. त्यामुळे एकतर तुम्ही पुढे घेऊन जा, आम्ही इथे त्याला ठेवू शकत नाही. दादा म्हणतात, मी डॉक्टरांच्या पाया पडलो आणि डॉक्टरांना माझ्या बाळाला वाचवा असे विनवू लागलो. शेवटी डॉक्टरांना दया आली, त्यांनी माझ्या बाळाला ICUमध्ये नेलं. 7 दिवस माझा मुलगा कोमात होता. फक्त कुठून तरी श्वास चालू होता, बाकी सगळं बंद होतं. 8व्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं, तुमचा मुलगा डेथ झालेला आहे, त्याला घेऊन घरी जा. दादा म्हणतात, ते शब्द कानात आजही जसेच्या तसे आठवतात. त्या एका वाक्यात माझं आयुष्य मला संपल्यासारखं वाटलं. अगदी काहीच आता शिल्लक राहिलं नाही, बस इतकंच होतं. मी माझ्या मुलाला मरताना बघू शकत नव्हतो. माझा एकुलता एक मुलगा होता जो नवसानेच झाला होता आणि मी नेहमी त्याला स्वामींचे आशीर्वाद मानायचो. स्वामींच्या कृपेने तो आम्हाला झाला होता आणि त्यालासुद्धा माझ्यासारखा स्वामी नामाचा छंद होता. मग तरीही का असं काहीच कळेना. मी पूर्णपणे सुन्न झालो. डॉक्टर पुन्हा अर्ध्या तासाने माझ्याजवळ आले आणि सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन जा, तो डेथ झालाय. आमच्या गावात ही बातमी माहिती झाली. तिकडे सरण रचण्याची क्रिया सुरू झाली. गावातले सगळेच लोक माझ्या घरात जमा झाले. त्याबरोबरच काही मंडळींनी स्मशानभूमीत सरण रचले, पण मला मात्र ही गोष्ट मान्य करवेना. शेवटी माझे चुलते वगैरे होते, त्यांनी माझ्या मुलाला तिथून घेतले आणि ते घरी गेले.
घरी गेल्यानंतर जशी बॉडी नेतो त्या पद्धतीने ती बॉडी घरी नेली. हॉलमध्ये माझ्या मुलाची बॉडी ठेवली. हे सगळं मी माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. मी ताडकन तिथून तसाच उठलो. गुरुचरित्र ग्रंथ हातात घेतला आणि तसंच मी अक्कलकोटला निघालो. त्यावेळेस कुठलीही बस नव्हती, वाहन नव्हतं. आमच्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यावर तिथे एक गाडी मिळाली. त्यांना म्हटलं मला अक्कलकोटला सोडा, कारण ते अक्कलकोटच्या दिशेने चालले होते. खरं तर बीडवरून ते लोक आले होते आणि ते देवदर्शनासाठीच तिथून निघाले होते. खरं तर ते लोक कदाचित त्यावेळी स्वामींच्या रूपातच मला मिळाले. त्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये घेतले. अक्कलकोटला पोहोचलो. अक्कलकोटमध्ये गेल्यावर सगळ्यात पहिले मी गुरुचरित्र ग्रंथ हा स्वामींच्या त्या वटवृक्षाखाली ठेवला आणि स्वामींना एवढंच म्हणालो, स्वामी तुमच्यात थोडी तरी शक्ती असेल, तुम्ही साक्षात असाल तर आज तुम्ही माझ्या बाळाला जिवंत कराल. स्वामी तुम्ही माझ्या लेकराला पुनर्जन्म द्याल, पण तुम्ही दगड असाल, तुम्ही शून्य असाल, तुम्ही जर या जगात नसाल तर मात्र स्वतः आज आत्महत्या करणार. मी एवढं स्वामींना म्हणालो. तिथे अत्यंत हिरमूस होऊन मी बसलो आणि तितक्यात माझ्या मोबाईलवरती फोन आला. जवळपास 50 फोन माझ्या भावाने केले. मी एकही फोन उचलला नाही, कारण कुणाशाच बोलण्याशी मी इच्छुक नव्हतो, त्या मनस्थितीतच मी नव्हतो. शेवटी माझ्या पत्नीने मला फोन केला. जेव्हा तिने 5 फोन केले तेव्हा तिचा एक फोन मी उचलला आणि तेव्हा ती मला म्हणाली, तुम्ही कुठे गेलात, लवकर घरी या, आपल्या बाळाला शुद्ध आली. मी डोळे पुसले. हा काय चमत्कार आहे काही कळेना. अगोदर असं वाटलं की मी इकडे आलोय, मला ते लोक शोधत असतील, कारण माझ्या मुलाला अग्नी देण्यासाठी माझी तिथे गरज होती. ते मला शोधत असतील आणि मी इकडे आलोय म्हणून मला घरी बोलवण्यासाठी हे लोक फोन करत असतील. मी सुरुवातीला हे सर्व काही खोटं समजलो, पण त्याच्यानंतर माझ्या मित्रांचे, आजूबाजू सगळ्या लोकांचे फोन मला येऊ लागले की तू लवकर परत ये, आपण अर्जुनला पुन्हा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊयात. मग का माहिती नाही माझं मन घराकडे वळालं होतो, तसाच निघालो आणि जाताना पुन्हा एक गाडी मिळाली. ते दाम्पत्य सोलापूरचंच होतं, ते सुद्धा स्वामींचं दर्शन घेऊन सोलापूरला चाललं होतं. मग त्यांनी मला त्यांच्या गाडीत घेतलं आणि मला अगदी आमच्या घरासमोर सोडलं. मी घराजवळ गेलो तेव्हा घरामध्ये कुणीच नव्हतं, घराला कुलूप होतं.
त्यानंतर शेजारी राहणाऱ्या रामकाकांनी सांगितले, अरे तू कुठे गेला होतास? मी काहीही म्हटलं नाही. तेव्हा ते एकच म्हणाले की अर्जुनचा पुनर्जन्म झालाय. त्याला सरणावर ठेवलं आणि तितक्यात त्याचं हृदय पुन्हा धडधडू लागलं. खरं तर हा खूप मोठा चमत्कार आहे. त्याला सगळे लोक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेत. मग त्यांनी आम्हाला सांगितलं कुठल्या हॉस्पिटलला गेलेत. मी ताडकन तसाच हॉस्पिटलला जायला निघालो आणि जेव्हा तिथे गेलो तेव्हा कळालं की माझा मुलगा जो मृत झाला होता तो जिवंत झालाय. सरणावरती ठेवल्यानंतर त्याच्या उजव्या हृदयाची धडधड सुरू झाली. त्याची बंद झालेली हाताची नस पुन्हा सुरू झाली. नशीब तिथे असणाऱ्या दोन लोकांच्या लक्षात हे आलं आणि जेव्हा त्याची नाडी तपासली तेव्हा त्याची नाडी चालू होती. म्हणून सरणावरून त्याला घरी आणलं आणि घरून त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. आणि जेव्हा डॉक्टर म्हणाले की आता तुमचा मुलगा पुन्हा श्वास घेतोय, तेव्हा आमच्या आयुष्यात गेलेलं सुख पुन्हा परत आलं. दादा म्हणतात, हा चमत्कार तुम्हाला कदाचित खोटा वाटेल, पण हा चमत्कार आमच्या आयुष्यात सत्य स्वरूपात घडला. मी जसं अक्कलकोटला गेलो, स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही असाल तर त्याला जिवंत कराल आणि तुम्ही नसाल तर मी आत्महत्या करणार. आणि स्वामींनी माझं ऐकलं. स्वामींनी माझ्या बाळाला पुन्हा एकदा जीवनदान दिलं. खरंच ही स्वामी कृपा अगाध आहे, स्वामी लीला अघटित आहे, हे त्या क्षणी कळून चुकलं. स्वामींमुळे आज आम्ही सुखात आहोत. स्वामींमुळे आज सगळं काही आमच्या आयुष्यामध्ये आहे. दादा म्हणतात, जे लोक मला सतत हसायचे, जे लोक मला नावं ठेवायचे, आज तेच लोक मला श्री स्वामी समर्थ म्हणतात. आज तेच लोक माझ्याकडे स्वामी सेवा घ्यायला येतात. आज तेच लोक मी कुठेही दिसलो तरी माझ्या पायावर नतमस्तक होतात, कारण त्यांना एवढंच वाटतंय की तू आमच्यासाठी स्वामींचं रूप आहेस. खरंच मी आत्तापर्यंत स्वामींकडून जे मागितलं ते स्वामींनी मला सर्व काही दिलं. पण ही एवढी मोठी गोष्ट आणि एवढा मोठा चमत्कार स्वामी माझ्या आयुष्यात करतील असं मला कधी वाटलंही नव्हतं. आज आमचा पूर्ण गाव, आमचा भाग, मी जिथे राहतोय तिथला प्रत्येक लोक, प्रत्येक व्यक्ती फक्त आणि फक्त स्वामी सेवा करतोय आणि प्रत्येकाच्या आयुष्यात स्वामी अनुभव देतात. स्वामी त्यांच्याही आयुष्यात अघटित चमत्कार घडवतात. स्वामी म्हणतात ना, हम गया नहीं जिंदा है. खरंच या वाक्याची स्वामी प्रत्येक भक्ताला प्रचिती देतात. पण मला दिलेली प्रचिती ही सगळ्यात वेगळी मोठी होती. वेळ आला होता, काळ आला होता, सगळं संपलं होतं, पण स्वामींनी वेळही परतून लावली आणि काळही परतून लावला. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, बघा, एका क्षणाला हा अनुभव ऐकत असताना माझ्याही डोळ्यात पाणी आले. तुम्हाला हा अनुभव सांगत असताना माझ्याही अंगावर शहारे आले. पण ते म्हणतात ना, देवतारी त्याला कोण मारी, अगदी अशीच ही घटना. तुम्हाला आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.